नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ मंडळी पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष महिन्यात सत्ययुगाची सुरुवात झाली म्हणूनच हा महिना खूप पवित्र आणि विशेष मानला जातो मार्गशीर्ष महिन्यामध्ये तीर्थक्षेत्री नद्यांमध्ये स्नानाला खूप जास्त महत्व आहे या महिन्यामध्ये दानधर्मही केला जातो बरेच जण या महिन्यामध्ये संपूर्ण महिला महिना तीर्थक्षेत्री स्नान करतात पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना हे शक्य नसतं मग आपण काय करायचं पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला गंगाजलची छोटीशी बॉटल मिळेल ती तुम्ही विकत आणायची आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज सकाळी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं हे गंगाजल टाकून घ्यायचं आणि त्या पाण्याने स्नान करायचं किंवा तुमच्या आजूबाजूला कुठे एखादं तीर्थक्षेत्र असेल तर तिथलं तुम्ही नदीचं पाणीसुद्धा घरी आणू शकता एका बॉटलमध्ये भरून आणि ते पाणी तुम्ही एक एक, एक टोपण रोज आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं आणि त्या पाण्याने स्नान स्नान केलं तरीसुद्धा चालेल तर मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही शुक्रवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून पासून मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही लक्ष्मीकारक वस्तू सांगणार आहे ज्या तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी किंवा या मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेमध्ये ठेवण्यासाठी ओ उपयुक्त ठरेल तर हा महिना खूप पवित्र आणि पुण्यकारक असा मानला जातो अशा काही वस्तू घेतल्यास लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होईल तसेच लक्ष्मी कायमस्वरूपी टिकून राहील तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि आपल्याला कधीच कशाची कमी पडणार नाही तर त्या कोणत्या कोणत्या वस्तू आहेत त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा तर यंदा एकूण मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत महालक्ष्मीची सेवा करण्यासाठी से असं समजून आपण चारही गुरुवार हे व्रत करायचं आणि त्याची मांडणी करायची आहे यथासांग पूजा करायची आहे दिवसभर उपवास करायचा आहे आणि तो सायंकाळी सोडायचा आहे श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिना हा सुद्धा तेवढाच पवित्र आहे आणि या महिन्यामध्ये सुद्धा मांसाहार करत नाही म्हणजे करायचा नसतो तर आपण सर्वांनी सुद्धा या महिन्यात महिन्यात व्रत सेवा नियम अगदी मनोभावे करायचे आहे कारण हे गुरुवारचं व्रत अत्यंत प्रभावशाली आहे माता लक्ष्मीने स्वतः पद्यपुराणात सांगितलेलं आहे की माझे हे व्रत जो कोणी नित्य नियमाने करील तो सदैव सुखी राहील असे माझे वचन आहे असा उल्लेख आहे तर जो कोणी हे महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत करेल करणार आहे तर त्यांनी दिवसभर उपवास करायचा असतो काही जणांनी काही जणांना काही कारणामुळे उपवास करता येत नाही नसेल म्हणजे काही जणांना गोळ्या औषधं चालू असतील ते वारंवार आजारी असतील किंवा काही स्त्रिया गर्भवती असतील तर अशा व्यक्ती उपवास करू शकत नाहीत त्यांनी फक्त मनोभावे पूजा करायची कथा ऐकायची आणि वाचायची मात्र उपवास करायला ज्यांना काहीच हरकत नाही तर त्यांनी दिवसभर उपवास करायचा आहे उपवासाला आपण फळं दूध आणि शक्य असेल तर मग साबुदाण्याची खिचडीसुद्धा खाऊ शकता आणि रात्री नैवेद्य दाखवून मग तुम्ही तो उपवास सोडू शकता त्याचबरोबर अशा काही लक्ष्मीकारक वस्तूसुद्धा आहेत ज्या तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवल्या पाहिजेत किंवा या पूजेमध्ये तर लक्ष्मी तुमच्या घरामध्ये आकर्षित होईल आता त्या त्यामधली एक वस्तू जी आहे ती आहे पिवळ्या कवड्या पिवळ्या कवड्या या माता लक्ष्मीला प्रिय असल्यामुळे माता लक्ष्मी आकर्षित होते असे म्हटले जाते त्यामुळे तुम्ही पाच सात अकरा अशा या कवड्या खरेदी करू शकता कवड्या अनेक प्रकारच्या असतात पांढऱ्यासुद्धा असतात काही जणांकडे पांढऱ्या असतील तर त्या तुम्ही थोडीशी ओली हळद करून त्या हळदीने पिवळ्या करून मग त्यांची पूजा केली तरीही चालू शकतं पण जर तुम्ही नवीन खरेदी करणार असाल तर मग तुम्ही त्या घेताना पिवड्या घ्या त्या कवड्यावरती थोडासा पिवळसर असा रंग असतो तर अशा कवड्या तुम्हाला खरेदी करायच्या आहेत मार्गशीर्ष महिना येण्याआधी तुम्ही या शक्य असल्यास खरेदी करा आणि येणाऱ्या पहिल्या गुरुवारी या कवड्यांची मांडणी करून सुरुवातीला कवड्यांनासुद्धा शुद्ध पाणी त्यानंतर पंचामृताने अभिषेक करून त्यांची स्थापना करा आणि मग त्यांची गुरुवारच्या पूजेमध्ये पूजा करा पूजा झाल्यानंतर या कवड्या तुम्ही एखाद्या लाल किंवा पिवळ्या पोटलीत बांधून ठेवू शकता प्रत्येक लक्ष्मी पूजनामध्ये तुम्ही या कवड्यांची पूजा करायची आहे आता दुसरी माता मूर्ती जर तुमच्या देवघरामध्ये अजूनही अन्नपूर्णेची मूर्ती नसेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्या येण्या महिना येण्याआधी किंवा मग मार्गशीर्ष पौर्णिमेला ती खरेदी करू शकता तसेच मुलीचं लग्न झाल्यावर प्रत्येक मुलीला तिची आई सासरी जाताना ही अन्नपूर्णेची मूर्ती देत असते मग पण काही जणींना दिली नसेल किंवा काही जणांकडे अजूनही नसेल तर मग पहिल्या गुरुवारी या मूर्तीची तुम्ही स्थापना करू शकता तुमच्या देवघरामध्ये ही अन्नपूर्णेची मूर्ती आपण घरामध्ये ठेवल्यास तिची दररोज पूजा केल्याने आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासत नाही त्याचबरोबर धनसंपत्ती खूप सुख समाधान शांती हे सर्वसुद्धा मिळतं त्यामुळे तुमच्याकडे ही मूर्ती नसेल तर तुम्ही अवश्य खरेदी करा आणि पहिल्या गुरुवारी किंवा मार्गशीर्ष पौर्णिमेला ती स्थापन करा आता श्रीयंत्र श्रीयंत्र हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी याचं आसन मानलं जातं ज्या ज्या घरात श्रीयंत्र असतं त्या घरात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे अखंड स्वरूपात आपल्या घरात वास करतात त्याचबरोबर श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मी वास करते असं म्हटलं जातं त्यामुळे श्रीयंत्र आपल्या घरामध्ये असेल तर आपल्याला कशाचीही कमी पडत नाही त्यामुळे शक्य न शक्य असेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिना येण्याआधी हे श्रीयंत्र घरात आणा आणि मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी श्रीयंत्राची स्थापना करा जरी काही जणांकडे श्रीयंत्र असेल तर गुरुवारी ते पूजेमध्ये मांडायचं श्रीयंत्रावरती सुद्धा शुद्ध पाण्याचा पंचामृताचा अभिषेक करून श्रीयंत्रावरती सुद्धा दर गुरुवारी कुंकुमार्चन करायचं कुंकुमार्चन करताना तुम्हा तुम्ही श्रीसुक्ताचे पठन करू शकता किंवा महालक्ष्मीचा एखादा मंत्र म्हटला तरी सुद्धा चालेल कारण महालक्ष्मीची सर्वात जास्त आवडती सेवा कोणती तर ती कुंकुमार्चन आहे त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये जमलं तर तुम्ही दर शुक्रवारी सॉरी दर गुरुवारी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायला विसरू नका आता चौथी म्हटलं म्हणजे ती आहे कमलगट्ट्याची माळ कमळगट्ट्याची माळ ही कमळाच्या बियापासून बनलेली असते ही माळ एकशे आठ मण्यांची असते ती तुम्ही घेऊ शकता माता लक्ष्मीला कमळाचे फूल अतिशय जास्त प्रिय असते आपण दररोज तरी श्रीयंत्रावरती किंवा महालक्ष्मी महालक्ष्मीला कमळाचं फूल वाहू शकत नाही त्यामुळे तर तुम्ही कमलगट्ट्याची माळ त्या श्रीयंत्रावरती ठेवली तर आपण लक्ष महालक्ष्मीला एकशे आठ कमळाची फुले वाहिऱ्याचं फळ आपल्याला मिळत असतं त्यामुळे कमळगट्ट्याची माळ तुमच्या तुम्हाला आवर्जून घ्यायची आहे श्रीयंत्र अगदी लहान साईज सुद्धा सुरू होत तर तुम्ही छोटस सुद्धा श्रीयंत्र तुमच्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी घेऊ शकता लक्ष्मीची पावले जर तुम्ही उंबरठ्यावरती लावण्यासाठी लक्ष्मीची पावले घेणार असाल तर मार्गशीर्ष महिना सुरू होण्याआधी तुम्ही ही लक्ष्मीची पावले अवश्य घ्या ही पावले घेतल्यानंतर त्यांच्यावरती सुद्धा शुद्ध पाण्याने त्यांच्या त्यांच्यानंतर पंचामृताने अभिषेक करा आणि मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी मग ते आपल्या उबरट्यावरती चिपटवून आपल्याला यथा अशी त्याची पूजा करायची आहे शक्य असेल तर चांदीची पावले घ्या नसेल तर मग तुम्हाला कोणतीही जी कोणती पावले तुम्हाला घ्यायची असतील तर ती तुम्ही घेऊ शकता आता सहावं म्हटलं म्हणजे कुबेर पूजन तर श्रीयंत्रामध्ये तुम्ही कुबेर यंत्र सुद्धा घेऊ शकता कारण कुबेर ही धनाची देवता आहे कुबेराची मूर्ती तुम्ही देवघरामध्ये नाही ठेवू शकत पण ती तिजोरीमध्ये ठेवू शकता म्हणजे ती तिजोरीत ठेवायची असते देवघरामध्ये ठेवायची नसते पण तुम्ही कुबेर यंत्र मात्र तुमच्या देवघरामध्ये कुबेर यंत्र मात्र तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता त्यामुळे तुम्हाला ते घ्यायचं असेल तर मार्गशीर्ष महिना सुरू होण्याआधी ते तुम्ही खरेदी करू शकता आणि त्याला पूजेमध्ये मांडू शकता त्यानंतर गजलक्ष्मी गजलक्ष्मीची मूर्ती गजंतलक्ष्मी किंवा गजलक्ष्मी सुद्धा आपण घ आपल्या घरी असणं अतिशय शुभ मानलं जातं जी आपण अष्टलक्ष्मी म्हणतो ना तर त्यातील एक असते ती गजलक्ष्मी गजलक्ष्मी घेताना तुम्ही ती जोडीत घ्यायची असते गजलक्ष्मी खरेदी करताना त्या हत्तीची सोंड वरती असावी आणि उजवा पाय पुढे असावा या पद्धतीची गजलक्ष्मीची मूर्ती तुम्हाला खरेदी करायची आहे आणि ही गजलक्ष्मी तुम्ही महालक्ष्मीच्या मूर्तीच्या दोन्ही बाजूला दोन किंवा फोटोच्या दोन्ही बाजूला ठेवू शकता आणि या गजलक्ष्मीचे तोंड हे वास्तुशास्त्रानुसार उत्तरेकडे आले पाहिजे हेही लक्षात ठेवा तर या सर्व वस्तू लक्ष्मीकारक आहेत लक्ष्मीला प्रिय आहेत यापैकी एखादी वस्तू जरी तुम्ही या पूजेमध्ये ठेवली तर लक्ष्मी माता आकर्षित होईल तुमच्याकडे कायम टिकून राहील तुम्हाला कधीच कशाचीच कमी पडणार नाही त्यामुळे शक्य होईल तर एखादी तरी वस्तू तुमच्या देवघरामध्ये नसेल तर यापैकी एक तरी वस्तू नक्की घ्या आणि गुरुवारी तिची स्थापना करा पूजा करा प्रत्येक लक्ष्मीपूजनामध्ये तिथी तिची पूजा करा शेवटी एक गोष्ट आवर्जून सांगते की बघा ज्यांना अगदी पहिल्या गुरुवारी ह्या गोष्टी आप आणणे शक्य नसेल पण तुमची खूप इच्छा असेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये अगदी दुसऱ्या किंवा तिसऱ्या गुरुवारी देखील या वस्तू खरेदी करू शकता आणि पूजेमध्ये मांडू शकता तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमचं खूप खूप आभारी आहे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ धन्यवाद